Nashik जिल्ह्यातील Malegaon या शहरात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात राहतो. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी Malegaon आतील लोक रमजान महिना आणि नवरात्र उत्सव आनंदाने साजरा करत होते. मात्र त्याच रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी Malegaon च्या भिकू चौकात भीषण स्फोट झाला. सर्वत्र धूर आणि लोकांच्या किंकाळ्या ऐकू येऊ लागल्या. या दुर्घटनेत सहा जणांचा जागीच मृत्यू झाला, तर तब्बल शंभरहून अधिक लोक यामध्ये जखमी झाले. आणि अखेर सतरा वर्षांनी या खटल्याचा निकाल आलाय, ज्यातील सर्व आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलंय. ज्यात एक नाव होतं Lieutenant Colonel Prasad Purohit. Colonel Purohit हे नऊ वर्ष जेलमध्ये होते. दोन हजार सतरा साली सुप्रीम कोर्टाकडून त्यांना जामीन मिळाला होता. कर्नल पुरोहित यांचा जन्म पुण्यात झाला होता. त्यांचे वडील बँकेत अधिकारी होते. त्यांचं शालेय शिक्षण अभिनव विद्यालयात झालं, तर गरवारेमधून कॉलेजचं शिक्षण. कर्नल प्रसाद पुरोहित एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये भरती झाले. प्रकृतीच्या कारणामुळे त्यांना इंटेलिजन्स विभागात बदली देण्यात आली. दोन हजार दोन ते दोन हजार पाच या काळात ते दहशतवाद विरोधी ऑपरेशन्समध्ये सक्रिय होते. त्यांचं नाशिकमध्ये मेजर रमेश उपाध्याय यांच्याशी संपर्क आला. उपाध्याय यांनी स्थापन केलेल्या अभिनव भारत या संघटनेशी पुरोहित जोडले गेले. Malegaon स्फोटानंतर पुरोहित यांच्यावर साठ किलो आर डी एक्स चोरणं, अभिनव भारतला फंडिंग आणि ट्रेनिंग देण्याचे आरोप झाले. त्यांनी कोर्टात सांगितलं की त्यांना अटक केल्याचं दाखवण्यात आलं नव्हतं आणि खंडाळा येथे नेऊन ए टी एसनं त्यांचा छळ केला, गुडघे तोडले, तसेच काही नेत्यांची नावं उघड करण्याचा दबाव टाकला. अखेर एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सतरा वर्षांनंतर कोर्टाने सर्व आरोपातून त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे.